आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. तालुक्यातील मारदा येथे नवयुवक क्रीडा मंडळाच्या सौजन्याने वासुदेव नरोटे यांच्या आवारात प्रौढांसाठी भव्य ग्रामीण कबड्डी व व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ता सोनलताई कोवे यांच्या हस्ते झाले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक ब्राह्मणकर साहेब होते. दीपप्रज्वलन राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे चेतन कोवे, प्रमोद आसुटकर, केशव कड्यामी, संतोष वडे व इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर प्रणय खुणे यांनी ग्रामीण भागातील कला व क्रीडा विकासासाठी अशा स्पर्धांचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात राज्यस्तरीय कबड्डीपटू व देवापूर येथील IPL सराव करणाऱ्या खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. स्पर्धेचे उद्घाटन आदिवासी गोंडी धर्म ध्वजारोहण व महापुरुषांच्या माल्यार्पणाने करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी नवयुवक क्रीडा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.